Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
सोशल मीडियाचा कसा वापर करावा? चाळीसगावात रविवार प्रशिक्षण. सोशल मीडियामध्ये व्हॉट्सअप आणि फेसबुक याबाबत अनेकांना परिपूर्ण माहिती नसते. सोशल मीडियाचा सामूहिकरित्या कसा वापर करावा याबाबत तर अजिबात माहितीच नाही. आजच्या घडीला इन्स्टा तरुण मुलामुलींना माहीत आहे, त्यावरही ते फक्त नाच गाणे किंवा काहीतरी विकृतपणा शेअर करतात. ट्विटर तर आम्हाला कुणालाही माहीत नाही. जागतिक प्रसिद्धीसाठी सर्वात महत्त्वपूर्ण माध्यम आहे, परंतु याबाबत अनेकांना तोकडी सुद्धा कल्पना नाही. याला जबाबदार म्हणजे माहितीचा अभाव. अर्थात सोशल मीडिया कशा रीतीने हाताळावा याबाबत माहिती नसणे. म्हणूनच बामसेफ व भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने खानदेश स्तरीय सोशल मीडिया ट्रेनिंग कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. सोशल मीडियामधल्या बारीक सारीक गोष्टी सलग पाच तास प्रशिक्षण देऊन शिकविण्यात येणार आहे. रविवारी तीस जून रोजी सकाळी दहा ते सहा या वेळेत सिंधी समाज मंगल कार्यालय चाळीसगाव येथे महत्त्वपूर्ण प्रशिक्षण होणार आहे. या ट्रेनिंग कॅम्पचे उद्घाटन आर एम बी के एसचे विभागीय अध्यक्ष विक्रम सोनवणे यांच्या हस्ते होणार असून राज्य प्रभारी सोशल मीडिया दीपक देवाडकर हे प्रशिक्षण देणार आहेत. उपस्थितीचे आवाहन विक्रम सोनवणे, राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ विभागीय सचिव व मुकेश नेतकर यांनी केले आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.